कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजप आघाडीला घवघवीत यश मिळाल्यानंतर युवानेते विवेक कोल्हे यांनी मतदारांचे आभार मानण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली. आम्ही जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. मुख्यमंत्री व महसूलमंत्री यांचे मार्गदर्शन लाभले. मात्र या विजयाचे खरे श्रेय सर्वसामान्य जनता आणि समाजातील सर्व घटकांना जाते, असे त्यांनी सांगितले. विवेक कोल्हे म्हणाले की, अकरा वर्षांपासून आमच्यावर विजयाचा गुलाल पडलेला नव्हता. विरोधकांनी विविध डावपेच आखले, मात्र जनतेच्या पाठबळामुळे आम्ही ते पार करत विजय मिळविला. विश्वासनाम्यात दिलेली सर्व आश्वासने पूर्ण केली जातील. बदलाचे वारे सुरू झाले असून त्याचा प्रत्यय येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतही नक्कीच येईल. आम्ही लढलो, भिडलो आणि जिंकलो.
आपल्याला बोलून त्या ठिकाणी आम्ही सर्व उमेदवार जाहीर करून निवडणुकीच्या रणांगणामध्ये चाळीस दिवसापूर्वी त्या ठिकाणी उतरलो होतो. जवळपास अकरा तारखेला सर्व उमेदवार नगराध्यक्षांसहित जाहीर केले होते आणि आज त्या घटनेला चाळीस दिवस झालेले आहे. सर्वप्रथम अतिशय घवघवीत यश मिळाल्याबद्दल मी आणि माजी आमदार कोल्हेताई आणि सर्वच आमचे उमेदवारांच्या वतीने कोपरगावकरांचं मनपूर्वक आभार मानतो आणि त्याचप्रमाणे आपल्या उपस्थित असलेल्या पत्रकारांचाही आभार मानू इच्छितो की ज्यांनी सातत्याने आमचे विचार सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुढाकार घेतला. त्याबद्दल खरं तर आज आपणास बोलवलं गेलं आहे की सगळ्या मतदार राज्याचे आभार. त्यांनी अतिशय चांगल्या प्रतिसाद आमच्या सगळ्या उमेदवारांना दिलेला आहे. तीस पैकी एकोणीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे असे आमचे वीस जवळपास त्या ठिकाणी एकतीसच्या सभागृहामध्ये आमची सिंगल मेजॉरिटी या ठिकाणी दिलेली आहे. गेल्या पन्नास वर्षाचा इतिहास बघता अगदी माधवराव आढाव जरी लोकनियुक्त झाले होते नगराध्यक्ष तरी मेजॉरिटी त्यावेळेस माझ्या माहितीनुसार खाली नव्हती. नंतरच्या काळामध्ये राजेंद्र झावरे झाले त्यावेळेसही खालची मेजॉरिटी नव्हती आणि नंतरच्या काळामध्ये विजयराव वहाडणे त्या ठिकाणी नगराध्यक्ष आणि खालची मेजॉरिटी वेगळी होती. भूतो ना भविष्य असा ऐतिहासिक असा निकाल आणि कौल या कोपरगावच्या जनतेने दिलेला आहे. अगदी क्लिअर कट मॅन्डेट, एक हाती सत्ता Bharatiya Janata party, R P I व लोकसेवा आघाडीचे सर्वच उमेदवारांना आशीर्वाद देऊन त्यांनी दिलेला आहे. आणि कोल्हे परिवारावर विश्वास ठेवून स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, आदरणीय माजी आमदार कोल्हेताई असतील, बिपिनदादा असतील आणि आम्हा सर्वांवरच हा जो विश्वास कोपरगावकरच्या जनतेने दाखवलेला आहे, निश्चितपणाने आम्ही त्या विश्वाला विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, हे आश्वासन या निमित्ताने कोपरगावच्या जनतेला आम्ही देऊ इच्छितो, मतदारांना देऊ इच्छितो आणि त्यांचे आभार मानू इच्छितो. त्यांच्यासहित आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि त्याचबरोबर राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब ज्यांनी या ठिकाणी आपले सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी अधिकचं ताकद देऊन आम्हाला आणि कोपरगावकरांना आश्वासित केलं, त्याबद्दल या निमित्ताने मी त्यांचे आभार मानू इच्छितो. विजयाचं श्रेय सर्वसामान्य जनतेला देतो आपण, कारण की ज्यावेळेस अशा पद्धतीचा विजय संपादित होतो त्यावेळेस कोणा एकट्याला ते श्रेय देऊन चालणार नाही. तो श्रेय सर्वसामान्य सगळ्यांचाच आहे. अगदी बावनकुळे साहेबांनी जी सभा दिली त्याचा श्रेय म्हणू शकतो. देवेंद्रजींनी या ठिकाणी कोपरगावकरांना आश्वासित केलं की मी विजयी सभा घ्यायला येईल, विश्वासनाम्यातले सगळे मुद्दे मी पूर्ण करण्याची जबाबदारी घेतो, त्यांना देता येईल. साडेनऊ वर्षापासनं नऊ वर्षापासनं नगराध्यक्षाचे उमेदवार जे त्या ठिकाणी फिरत होते त्यांनाही देता येईल. आमचे सगळे नगरसेवक त्यांनाही देता येईल. जे आमच्यासाठी थांबले, शब्दाला मान दिला, माघार घेतली, त्यांनाही तो श्रेय देता येईल. आमच्या महिला भगिनी विशेषतः कोल्हेताईंच्या आव्हानाला प्रतिसाद दिला त्यांनाही देता येईल. आदरणीय दादा देखील त्या ठिकाणी जुने त्यांचे सर्व सहकाऱ्यांना घेऊन प्रचाराची रणधुमाळी पकडली, त्यांनाही देता येईल. अगदी आमचे पराभूत झालेले उमेदवार जरी असले तरी त्यांच्यामुळं जे काय आम्हाला मताधिक्य त्या त्या प्रभागातून मिळालं हे श्रेय त्यांचं देखील आहे. आणि सर्वसामान्य कोपरगावकर नागरिक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमची पार्लिमेंटरी ज्यांनी अतिशय उत्कृष्ट ज्यांनी अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी सर्वच उमेदवारांची निवड नगराध्यक्षसहित खालचे सगळ्या उमेदवारांची निवड त्यांनी केली, त्यांनाही याचं श्रेय देता येईल. आमच्या विश्वासनाम्यातील असलेल्या सगळ्या विकास कामांचं त्यालाही श्रेय देता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे विरोधकांनाही श्रेय देता येईल की त्यांनी ज्या पद्धतीने ऐनवेळी चुकीच्या मार्गाने उमेदवारी केल्या आणि विकासावर जाणारी निवडणूक वेगवेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, अगदी खालच्या पातळीवर नेण्याचा प्रयत्न केला. स्वर्गीय कोल्हे साहेब हयात नसताना त्यांच्यावर टीका करून केविलवाणी प्रयत्न केला मत मिळवण्याचा, किंबहुना त्या ठिकाणी ताईंवर एक महिला म्हणून एकेरी उल्लेख करणं किंवा वेगळ्या पद्धतीने भाष्य करणं, वेगवेगळे खोटे नाटे आरोप त्यांनी त्या ठिकाणी केले. असे अनेक विजयाचे मानकरी या ठिकाणी असू शकता. तुम्हाला देखील पत्रकारांनी वस्तुस्थिती, आमचे जे विचार आहे, कॉर्नर सभा आहे, झंझावत आहे प्रचाराचा चाळीस दिवसाचा, तो जनतेपर्यंत पोहोचवला. त्याच्यामुळं ज्यावेळेस अशा पद्धतीचा निकाल लागतो त्याचं श्रेय कोण्या एकट्याचं नसून ते सर्व समाज घटकाचं, सगळ्या स्तरातील लोकांचं, समाजातील प्रत्येक घटक, वेगवेगळे समाज बांधव आणि विशेषतः आमचे कार्यकर्ते जे शहरातले तर होतेच पण ग्रामीण भागातील देखील की अकरा वर्ष आपल्या पार्टीवर गुलाल न पडल्यामुळं ते अगदी पायाला भिंगरी लावून प्रत्येक मतदारापर्यंत ओळखीने कुठंतरी पोचत होते. या सगळ्यांनाच आमचे कर्मचारी असतील, कारखान्याचे असतील, आमच्या उद्योग समूहातील कामाचा वेळ संपल्यानंतर आपल्या आपल्या ओळखीने मतदारांपर्यंत ते जात होते. असा श्रेय हे सगळ्यांनाच देतो. आणि आमच्या मित्रपक्षासहित सगळ्याच आमच्या उमेदवारांनी जो काही मेहनत चाळीस दिवसात घेतली, त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी, इच्छुक उमेदवारांनी, माघार घेतलेल्या उमेदवारांनी, हे सगळं विजयाचं श्रेय हे त्यांना जातं. अगदी त्या वयोवृद्ध महिला जी गाडी थांबवून आमच्यावर मायाचा हात फिरून आशीर्वाद देत होत्या, किंवा आमच्या कुटुंबातील सदस्य, मग त्याच्यात मिलिंददादा असतील, अमितदादा असतील, इतरही सदस्य ज्यांनी त्या ठिकाणी, नितीनदादा असतील, सगळ्यांनीच प्रचार केला, त्यांनाही श्रेय आमच्या खरं तर कुठली निवडणूक म्हटलं तर आपण श्रद्धा ठेवून त्या ठिकाणी पूजा अर्चा करतो, तशा आमच्या माई रोज त्या ठिकाणी पूजा करायच्या, म्हणून हे श्रेय निवडणूक लागली का सगळेच त्या ठिकाणी निवडणुकीला हातभार लावतात. थेंबे थेंबे तळे साचे ज्याला आपण म्हणतो, विरोधी शक्ती जरी खूप त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून डावपेच टाकत होते, परंतु हे सगळे भेदून आम्ही या ठिकाणी विजयाचा गुलाल घेतलेला आहे आणि कोपरगावचा ऐतिहासिक निर्णय लागलेला आहे आणि एक नवीन विकासाचा पर्व या निमित्ताने चालू झालेला आहे, एवढंच आपल्याला आश्वासित करतो.
निवडणुकीच्या काळात निवडणुकीच्या काळात आपण विश्वासनामा जाहीर केला होता. विश्वासनाम्याची सुरुवात आपण गोदावरी नदीचा स्वच्छता अभियानातून केली होती. आता आपला नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले सन्मान आपली सत्ता आलेली, कशी सुरुवात करणार, प्राधान्य कोणत्या गोष्टीला?
त्याचं उत्तर ते देतील, परंतु मी हा नाही, आम्ही शंभर दिवसातील काही कामं आपल्या समोर ठेवली होती, त्यामध्ये ती सगळी कामं पूर्ण करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. त्याच्यामुळे ही सगळी कामं आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं जे काय स्वच्छ पिण्याचं पाणी आहे ते फिल्ट्रेशन प्लांटवर त्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत. या सगळ्या गोष्टी, ॲम्ब्युलन्स घेणं असेल किंवा क्लासरूम डिजिटलायझेशन करणं असेल, हे आमच्या विश्वासनामा आणि आमच्या वेळोवेळी दिलेल्या भाषणातील शब्द सगळे पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आमचे सगळे उमेदवार आणि पडलेले उमेदवार हे सगळेच त्यांच्या त्यांच्या प्रभागातील काम करण्यासाठी त्या ठिकाणी बांधील राहू जनतेशी.
याच विजयाचा फायदा आपल्याला आता जिल्हा परिषद होऊ शकतो.
निश्चितपणाने ज्या पद्धतीने तालुक्याचं वातावरण आहे त्या ठिकाणी खोटं बोल पण रेटून बोल, कुठंतरी हजारो कोटींच्या वल्गना करायची, परंतु प्रत्यक्ष विकास मात्र कुठं दिसत नाही. आणि ह्या कारणास्तव बदलाचं वातावरण, परिवर्तनाचं भावना ही ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंत सगळीकडे आहे आणि अशाच पद्धतीचा निकाल हा झेडपी आणि पंचायत समितीमध्ये देखील लागेल अशी आम्हाला खात्री आहे.
विरोधकांच्या चांगल्या सूचनांचा स्वीकार करतात.
<coughs> निश्चितपणाने आम्ही त्यांच्या चांगल्या सूचनांचा आम्ही स्वीकार करणार. अपेक्षा एवढ्याच राहतील की त्यांनी आमच्या चालू असलेल्या कामामध्ये कुठलाही खोडा घालू नये, एवढी आमची देखील त्यांच्याकडून अपेक्षा राहणार आहे.
पराभूत उमेदवारांनी त्यांच्या समर्थनासाठी आपला काय संदेश?
नाही, पराभूत उमेदवारांनी खचून न जाता एक लक्षात घेतलं पाहिजे की नगराध्यक्ष आपला आहे, त्या उमेदवारांसाठी थेट नगराध्यक्ष त्या ठिकाणी त्यांचं पालकत्व घेणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी कुठलंही असं काही मानून चालणार नाही की आपला पराभूत झालेला आहे, नाम उमेद होऊन चालणार नाही. त्यांच्यासाठी जितका विजयी उमेदवाराला आमचा सन्मान, मान सन्मान किंवा पाठबळ असेल तितकंच किंबहुना त्याच्याहीपेक्षा जास्त पाठबळ त्यांना आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून देऊ, एवढं मात्र मी सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो.
निवडणूक पुढे ढकलली गेली होती, याचा अधिकचा फायदा आपल्याला झाला.
हो, निश्चितपणाने त्यावेळेस जरी झाली असती तरी निवडणूक फायदाच झाला असता, पुढे गेली तरी तिचा फायदा झाला. त्याच्यामुळं निवडणूक कधी झाली असती तरी गुलाल आमचाच होता याची मात्र आम्हाला खात्री होती.
लोकांना बऱ्याच गोष्टी माहीत नसल्याचं कळालं दुसऱ्या टप्प्यात.
हा,
लोकांना ज्या गोष्टी माहीत नसल्या दुसऱ्या टप्प्यात कळालं फायद्याचं.
त्याचं श्रेय ज्यांनी माहिती दिली हे त्यांना दिलं पाहिजे. हा,
अज्ञात शक्तीचा फायदा झाला, त्याचा उलगडा काय करशील?
नाही, असं असतं की अज्ञात ज्ञात सगळेच लोक आपापल्या परीने त्या ठिकाणी शहर विकासाच्या दृष्टीने निर्णय घेत असतात आणि त्याच्यामुळं ज्यांना कोणाला त्रास झाला, एकीकडे आपण लाडक्या बहिणींचा उल्लेख करायचा आणि दुसरीकडे त्यांच्यावर एकशे एकच्या कारवाई झाल्याच्या आम्हाला महिलांनी सांगितलं, ठीक आहे, आम्ही कळलं नाही, परंतु त्याचा परिणाम निश्चितपणाने मतपेटीतून त्या ठिकाणी दिसतो.
जाहीर सभेत तुम्ही दिलेला अदृश्य शक्तीला इशारा तो यावेळेस कामी आला असं मला वाटतं.
आम्ही कुठं इशारा दिला? हा?
नाही, वचन पण झालं आणि इशारा पण झाला तो जाहीर सभेत.
नाही नाही कोणाला.
नाही नाही, आम्ही कोणालाच काही हे केलं नाही. आपलं स्ट्रेट फॉरवर्ड असतं, जे आहे ते आहे, जे नाही आहे ते नाही आहे.
आम्ही लढलो, आम्ही भिडलो,
आता हे फॉरवर्डचाच फायदा झाला असं वाटतं.
हा हा आम्ही लढलो, भिडलो, जिंकलो, एवढंच जे काय खरं आहे ते आहे.
जिंकलो.
हा,
लढलो, लढलो, भिडलो आणि
लढलो, भिडलो आणि जिंकलो.
वेगवेगळ्या दिशेने इलेक्शन गेलं तरी आम्ही विकासावरच राहिलो. हा,
केव्हा आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार पदभार सांभाळणार आणि
हे नवीन वर्षामध्ये निश्चितपणाने, कारण की जरी निवडून आलेले असले तरी त्या ठिकाणी सगळ्यांचे आभार मानायचे असतात, कार्यकर्त्यांचं पडलेल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधायचा असतो, ज्यांनी धावपळ केली त्यांचं मनोधैर्य वाढवायचं असतं, एक आपल्याला प्लॅन घेऊन जावं लागतं. तर निश्चितपणाने त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना एकत्रित घेऊन त्या पद्धतीने आम्ही तो निर्णय घेणार आहोत. ह
ट्रोल केले गेले काय सांग?
ह
ट्रोल केले गेले.
ए आय आणि ट्रोल्स हे मोठ्या प्रमाणात इथं झाल्याचं मला काही आमच्या मतदारांनी सांगितलं. खरं तर निवडणुकीमध्ये व्यस्त होतो, परंतु ज्यांच्याकडे कुठलेही विषय नसता ते अशा खालच्या पातळीवर ए आय आणि ट्रोल्सचा वापर करून मत घेण्याचा प्रयत्न करता. त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की तुम जलना बरकरार रखो, हम हमारा जलवा बरकरार रखेंगे, एवढंच त्या ट्रोलर्सला सांगू इच्छितो. ह
महसूल मंत्र्यांच्या सभेमध्ये विषय विषय निघाला होता की इंग्रजांच्या काळानंतर सर्वे झालेला नव्हता आणि महसूल मंत्र्यांनी सांगितलं की आता तात्काळ लगेच सर्वे करून फॉर्म जमा करण्यात.
निश्चितपणाने तुमच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो की सभेनंतर जेवायला ज्यावेळेस महसूल मंत्री साहेब घरी आले, आदरणीय ताई आणि दादांनी त्यांना आग्रह धरला आणि तात्काळ त्यांनी कलेक्टर आणि प्रांताला तशा सूचनाही दिलेल्या आहे. निवडणुकीनंतर त्याचं कामही चालू करायला त्यांचे आदेश झालेले आहेत. त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा कोपरगावकरांना आश्वासित करतो की सात बारा बारा उतारा आपल्या नावावर केल्याशिवाय आम्ही देखील स्वस्थ बसणार नाही.
ते स्वतः वाटायला येणार आहे असे त्यांनी सांगितलं.
हो.
यावेळी माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे म्हणाल्या की या निवडणुकीत महिलांचे मत निर्णायक ठरले. हा विजय टीमवर्कचा असून कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ आहे.
विकास कामांची जबाबदारी आता स्वतः नगराध्यक्ष, सर्व आमच्या टीमनी सगळ्यांनी निश्चितच घेतलेली आणि सुकाणू समिती वेगवेगळ्या प्रभागांमध्ये नेमल्या जाणार आहेत आणि मतदारांचे जे काही त्या प्रभागातले प्रश्न आहेत ते सुकाणू समिती किंवा मतदार पोहोचवतील आणि तशी आमची सगळी टीम निश्चित काम करेल. आणि हा जो कोपरगावच्या जनतेने जो कौल दिला आहे त्याबद्दल मी आम्ही सर्व मनापासून त्यांचे खूप आभार मानतो की हा विश्वास मुख्यमंत्र्यांवर आणि आमच्या परिवारावर, भारतीय जनता पार्टी सहयोगी पक्षावर आपण सगळ्यांनी दिला. त्यामुळं ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीने लढली गेली. विशेषतः याच्यात महिलांचं मत हे निर्णायक मत होतं असंही जाणवत होतं आणि खूप ठिकाणी ज्या सभा दिसायच्या त्या महिलांच्याच कॉर्नर मीटिंग्स वगैरे दिसायच्या आणि अचानक काहीतरी त्यांना प्रलोभनं दाखवली जायची, याचं पॅकिंग त्याचं पॅकिंग, तर ते तसं न बघता महिलांनी एक निर्णायक मत दिलेलं आहे, विकासाला मत दिलेलं आहे, विश्वासाला मत दिलेलं आहे. विश्वासनामा समजल्यानंतर त्याच्यात आपलं काम निश्चित होईल असं एक दाखवलं. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला थोडंसं जाणवलं की ते एकोणावीस नगरसेवक निवडून आले, पण इतर जे नगरसेवक आहेत ते तेवढ्याच ताकदीचे आहेत. जरी आज ते पराभूत झालेले दिसत आहेत, पण ते तितक्याच क्षमतेचे आहे, ताकदीचे आहे, ते कुठेही नाउमेद होणार नाही, कारण कॅप्टन आपला आहे, निवडून आलेले जे नगराध्यक्ष आहे ते आपले आहेत आणि म्हणून तो विश्वास त्यांच्यावर पण आहे. आणि ह्या उमेदवाऱ्या देताना सुद्धा काही चांगले उमेदवार अजूनही होते स्पर्धेत, ते सुद्धा आमच्याबरोबर सातत्याने राहिले पूर्ण इलेक्शनमध्ये. त्यांनी कुठेही इकडं तिकडं पळाले नाही कोणीच. म्हणजे आम्ही नगराध्यक्षाचा अचानक समोर समोरून उमेदवार आला आणि काहीतरी आभाळ कोसळलं असं जे काही कल्पना चालल्या होत्या तसं काही हे झालं नाही आणि सगळं टीम वर्क झालेलं आहे आणि अतिशय मायक्रो प्लॅनिंग झालेलं आहे. आणि या इलेक्शनकडं राज्याचं लक्ष होतं, मुख्यमंत्र्यांचं लक्ष होतं, जातीने लक्ष होतं, कारण समोरचा उमेदवार हा अनुभवाने असेल, वयाने असेल, आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारापेक्षा निश्चित थोडा पुढचा असं म्हणूया आपण, हा, आणि राज्याच्या पदावर असलेला, हा राज्याच्या पदावर एका बॉडीवर असलेला, त्याच्यामुळं थोडंसं सगळ्यांना एक असं वाटायचं कोपरगावकरांना की ही आव्हानात्मक इलेक्शन आहे, परंतु सगळी एकजुटीने कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि जो आमचा कार्यकर्ता नाही मतदार आहे तोही त्याच्या त्याच्या परीने त्या त्या ठिकाणी काम करत होता. हे नंतर कळलं आम्हाला की तो त्याच्या परीने दहा वीस माणसांना भेटून मतदान गोळा करण्याचं आणि एक जबाबदार युवक तरुण नगराध्यक्ष निवडण्याकडे जनतेचा कौल होता.
आपण वारंवार यांनी उल्लेख केला तर चार वर्षात प्रचंड भ्रष्टाचार झाला, त्याची आपण चौकशी करणार का?
त्याचं जे काय माहिती मिळेल खऱ्या अर्थाने त्याचा पर्दाफाश तर आपण प्रचारातच केला सगळीकडे, परंतु त्याची श्वेतपत्रिका निश्चित काढली जाईल. आणि बऱ्याच जणांची भाषणं असे होते की चोर तर चोरांवर शिरजोर, तर त्या शिरजोरीला सुद्धा उत्तर आता दिलं जाईल.
नगर परिषदेची नवीन बिल्डिंग तयार झालेली आहे, परंतु अजून नवीन वर्षात नवीन बॉडी, नवीन इमारती बसेल.
हा, नाही, त्याची परिस्थिती, व्यवस्था, अवस्था काय आहे त्याच्यानंतर तो निश्चित निर्णय घेतला जाईल. बसणं कुठे आहे याच्यापेक्षा सुद्धा काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि तो विश्वास शंभर दिवसात चांगले कामं करण्याचा जो दिलेला आहे तो आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे.
नवा पिढी नवा राज, काय हरकत नाही.
हा, नवा गडी, तरुण तडफदार उमेदवार हेही तितकंच महत्वाचं आहे.
सरकार तुमचं.
लोकनियुक्त नगराध्यक्ष पराग संधान यांनीही सर्व मतदारांचे आभार मानत सांगितले की आता सर्व प्रकारचे राजकारण संपले आहे. उद्यापासून विरोधकांनाही सोबत घेऊन शहराच्या विकासासाठी काम सुरू करू. पदभार स्वीकारताच नागरिकांच्या सर्व प्रश्नांचे निराकरण केले जाईल आणि विश्वासनाम्यात दिलेली कामे तातडीने मार्गी लावली जातील.
प्रथमतः मी सर्व मतदारांचे आभार मानतो. त्यांनी जो कौल दिला आहे तो आम्हाला मान्य आहे आणि जे भरभरून यश दिलं त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. काल काउंटिंग झाली. आम्ही असं समजतो की सर्व प्रकारचं राजकारण संपलं आहे. मी शहराचा प्रथम नागरिक झालेलो आहे, त्यामुळे आजपासनं कोणतंही राजकारण न करता सगळ्या विरोधकांना आणि स आमच्या सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन उद्यापासून आमचं कामकाज चालू राहणार आहे, कारण आम्हाला शहराचा विकास करायचा आहे. आमचे जे नगरसेवक निवडून आले, विरोधी पार्टीचे निवडून आले, त्यांनाही विश्वासात घेऊ, परंतु त्याचबरोबर जे आमचे पराभूत झाले त्या अकरा नगरसेवकांना सुद्धा आम्ही नगरसेवकाचाच दर्जा देऊन त्यांना सुद्धा तेवढंच महत्त्व देणार आहोत. तर ते सुद्धा नगरसेवक समजूनच आम्ही त्यांना कामकाज त्यांच्याकडून करून घेणार आहोत, त्यांना सुद्धा तेवढाच मान सन्मान आजपासून आम्ही देणार आहोत. आम्ही चार्ज घेणार आहोत. चार्ज घेतल्यावर प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन त्या त्या डिपार्टमेंटचं कामकाज समजून घेणार आहोत, अडीअडचणी समजून घेणार आहोत, कारण सत्तर टक्के अडीअडचणी आम्हाला माहिती आहे, परंतु कालपर्यंत आम्हाला अधिकार नव्हता. आजपासून अधिकार प्राप्त झाला आहे. ज्या दिवशी आम्ही चार्ज घेऊ तर सगळ्या नगरसेवकांना बरोबर घेऊन जलशुद्धीकरण केंद्र असेल, पाण्याची टाकी असेल, स्वच्छताचा विषय असेल, जो कचरा डेपो असेल, आरोग्याचे कर्मचारी असतील, स्वच्छतेचे असतील, स्ट्रीट लाईट असेल, बांधकाम असेल, या सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर शहरातल्या कामाचा आढावा घेणार आहे. चालू कामं, प्रलंबित कामं आणि भविष्यात जी कामं करायची आहे त्याच्यावर पण आम्ही चर्चा करणार आहोत. आणि ज्या दिवशी आम्ही चार्ज घेऊ तिथून पुढं आम्ही जे शहराला आव विश्वास दिलेला आहे, विश्वासनामा आणि शंभर दिवसात शंभर कामं ते पूर्ण करण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. आणि मी सगळ्यांसमोर विश्वास देतो, पार्लमेंटरी आणि आमच्या सगळ्यांसमोर, तर ती कामे आम्ही शंभर टक्के करणार आहोत.
जनतेचे आभार आणि विविध नगरपालिकेला भेटी देऊ चांगल्या.
हो हा हा सुरुवात सुरुवातीच्या पाच कामामध्ये पाणी, स्वच्छता, धूळ कमी करायची आहे, आरोग्याचे प्रश्न आहे आणि ॲम्ब्युलन्सचा प्रश्न आहे. हे पाच कामे प्रायोरिटीने आम्हाला करायची आहे.
भाजपाने कोपरगाव नगरपालिकेत अतिबहुमत मिळवत नगराध्यक्षपदासह एकोणावीस नगरसेवक निवडून आणले आहेत. नगरपालिकेमार्फत सर्वांगीण विकास कामे राबविण्याची ग्वाही यावेळी उपस्थितांनी दिली. या पत्रकार परिषदेला माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे, लोकनियुक्त नगराध्यक्ष पराग संधान, निवडून आलेले सर्व नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.